हा.
का नाही येणार आहे तुम्ही?
अहो, येऊ राहिलो ना मग, कोण म्हटलं येऊन नाही राहिलो.
हॅलो.
येतो येतो येतो.
हा.
हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. सॉरी, खूप लेट अप ब्लॉग अपलोड करत आहे, पण प्लीज सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा, कारण स्वरा लवकरच आपल्या घरी येणार आहे आणि ती खूप म्हणजे खूप आनंदी आहे. आणि त्यासोबतच दुसरी गुड न्यूज की वहिनीला घेतलेला आहे आज अँड्रॉइड मोबाईल, कारण खूप दिवसाचं वहिनीला मोबाईल मोबाईल घ्यायचं होतं आणि फायनली आज तिथं मी गेलेली आहे. पण तुम्हाला सांगते, माझी ना खूप अशी सत्व परीक्षा सुरू आहे. तुम्हीच बघा की माझे किती हाल होत आहे.
पप्पा येणार आहेत का?
तू सांग, पप्पाले पाठवू की मी येऊ?
पप्पा इथे. पप्पा, तुम्ही पप्पा चालू फोन नाही.
दोघंही भैया. पप्पा म्हणतात मय मय दुकान आहे, मी येत नाही म्हणतात.
पप्पा नाही येत.
नाही येऊ शकत ना, जा म्हणून मी बोलायचं पप्पा सोबत आता.
तुम्ही खा. तू थांब.
हा, मय दुकान आहे म्हणतात, मी येत नाही म्हणतात.
फोटो काय तो मम्मी थांब
पाय
म्हणजे माझ्यासाठी येऊ शकत काय?
तू फोटो काय मग तुम्ही मग.
हॅलो.
हॅलो.
हा.
का नाही येणार आहे तुम्ही?
अहो, येऊ राहिलो ना मग, कोण म्हटलं येऊन नाही राहिलो.
हॅलो.
येतो येतो येतो.
हा पप्पा, चौदा तारखेला बॅग दिली संध्याकाळच्या अंदर, काऊन की मी रात्रीच पॅकिंग करणार आहोत.
हम्म. म्हणजे
बॅग आपल्याजवळ बॅगा नाही आहेत का तिच्या? तर पहिले बॅगा नाही द्या लागतील का तिला? मग ती पॅकिंग करून दे तिला. म्हणा कामाकामाच्याच वस्तू आणि सगळ्या नको.
कामा कामाच्या आणतो नाही जरा पुरं आणशीन पसारा जरा इकडं.
नाही, कपडे आणणार आहोत आणि थोडंसं कामाचं वस्तू आणणार आहोत.
ते नोटबुक आणजो म्हणा, होमवर्क देतात म्हणते ते.
नोट नोटबुक आणतो म्हणते, होमवर्क देते म्हणते मॅडम.
नाही, इथेच नोटबुक मध्ये असतात होमवर्क.
मग होमवर्क जर दिला तर मग तो आणजो ना घरी.
हो ना, मग आणतच आहे.
हा, आणि जे कपडे धुवायचे असतील किंवा घरी ठेवायचे असतील तर ते घेऊन ये जो.
हो.
हा, म्या बोलावला आता तुझ्यासाठी चार पाच ड्रेस चांगले चांगले. मला प्रमोशन आलं की नाही अमेझॉनचं, तर तुझ्यासाठी घेतले मी सगळे कपडे.
हो. हो.
सहा ड्रेस घेतले, सहा.
ठीक आहे.
हा.
नेऊ देते का एवढे ते?
हो ना, आता ते हे अजून वा जेवण हा.
हॅलो मम्मी, सहा सात ड्रेस चालतात.
आ
सहा सात ड्रेस चालतात.
हो, तर मग आता हे सात जे जे नवीन ड्रेस आहेत ते घेऊन जाजो सगळे.
हो.
हा,
हम्म.
अजून काही घ्या लागते काय? पप्पा पप मी बॅग घेऊन आली, पप्पा म्हणे अकोल्याला नेन म्हणे तिला बॅग आणायला.
मम्मी माहिती
स्वराजले मस्त बॅग आणली आम्ही.
हो काय?
हो, मग तुला बॅग पाहिजे काय?
दोघी ना.
तर ऐकली तुम्ही सर्वांनी रेकॉर्डिंग. स्वराचा कॉल आला होता आणि मी स्वराशी सोबत थोडीशी गंमत केली की म्हटलं नाही मीच येणार आहे, तुझे पप्पा काही तुला घ्यायला येणार नाही आहे. परंतु स्वरा इतकी इमोशनल आहे ना, लगेच इमोशनल झाली आणि बोलली ठीक आहे पप्पा माझ्यासाठी येत नाही का, मग मी पप्पासोबत बोलणारच नाही. आणि पप्पासोबत कट्टी मट्टी गालगोटी अशी बोलू लागली. परंतु गणेशजी बोलले की तिला रडू नको आणि मोबाईल माझ्याकडे दे. मग भरपूर असं गणेशजीने तिला समजावलं की तू व्यवस्थित अभ्यास कर, टेन्शन घेऊ नको, आम्ही चौदाला येणार आहोत आणि चौदाला आल्या आल्या आम्ही सगळ्यात अगोदर तुला भेटणार आहोत. आणि तिचं हर प्रत्येक डब्बे गिब्बे आणजो सगळ्या.
आणि
हा
डबे डबे आणजो पैसे
हा.
आणजो.
जेवण केलं होतं का बेटा?
जेवण करायचं काय?
नाही, आता आमची पाच वाजता बेल होते जेवणाची.
बरं, सकाळी जेवली ना?
जो सकाळी जेवली ना.
हो हा.
हां, अजून?
अजून happy birthday to you.
Happy birthday to you.
Thank you.
Happy birthday, happy happy birthday, happy birthday,
Miss you, love you.
I love you too बेटा.
happy birthday, happy birthday.
Thank you. Mummy phone दे स्वराज.
Mummy तिकडे.
बघा आम्हाला किती हे पूरक.
उरक.
घरी गेली मी, स्वराजला ठेवलं आणि लगेच आली ढोल वादनाला, कारण आम्हाला ते दादांनी सांगितलेलं आहे की वादन घेतलेले आहेत, त्याच्यामुळे आता प्रॅक्टिसला रेग्युलर या. तर आलेलो आहो आम्ही. शेड्यूल हे शेड बांधणं चालू आहे हो.
घरी भांडे सोडून
भांडे सोडू, भांडे पडलेले आहे सर्व घरात, गळाठा आहे. त्याच्यात माझ्या वहिनीला आज मोबाईल घेऊन द्यायला जावं लागते. तिने म्हटलं हो नाही मग लाईनच घेते ते जिओचा.
मोठा भांडे आले का मग ते?
नाही पावती काढली ना का. चला तर आता ढोल वादन करू आपण. म्हैसा पाहून घ्या पहिले, लोक तर चालले ना, आपण आलो. तर फ्रेंड्स आता वाजलेले आहे साडेसात. मी आलेली आहे घरी आणि तुम्ही बघू शकता भांडी सकाळपासून पडलेले आहे, अजूनसुद्धा मी घासलेले नाही आहेत. आणि इथं आता दिवा दिवा वगैरे लावून दिलेला आहे. मी सेवा पण करणं होत नाही आहे, कामा कामाचा लोड एवढा वाढलेला आहे, one man one man show झालेला आहे, बरोबर. तर आता घरात राशन पण नाही आहे, म्हणजे कणिक नाही आहे घरात. तर आता मी जात आहे, दळण काढलेलं आहे मी, हे दळण घेऊन जाते. म्हणजे डोकं वॉश केलेलं आहे, उपास होता कालचा, तर अजूनपर्यंत विसरलेलं नाही आहे. हे डोकं तसंच माझं बांधून आहे. तर आता दळण आणते. आणि छोट्या वहिनीचा मोबाईल खराब झाला, त्यांना मोबाईल पण घेऊन द्यायचा आहे. म्हणजे कसं आहे, आपल्या जबाबदाऱ्या आपण सोडूच शकत नाही. आणि तिकडून आल्यावर स्वयंपाक, तुम्हीच सांगा की एक कशी काय मॅनेज करत असेल मी एवढं. मला म्हणजे आधीची लाईफच राहिली नाही. कधी कधी असं वाटते माझी लाईफ आता कामच होऊन बसली अशी. मला असं वाटलं होतं लग्न झाल्यावर टेन्शन फ्री होणार, हे झाल्यावर पण नाही, मरणानंतरच आता टेन्शन फ्री होणार मी. तर चला, फ्रेंड्स, तर मी आता इथं पेट्रोल भरायला आली होती. तर काय खर काही काही माणसं एवढे चांगले असताना खरंच स्त्रियांना इज्जत देतात. मी आता तिथं पेट्रोल भरायला गेली तर दोन दादा माझ्या समोर होते, परंतु ते बोलले ताई तुम्ही आधी पेट्रोल भरा नंतर आम्ही भरतो. तर चला दळणाला गेली आणि गाडी सुरूच नव्हती होत. माझ्या लक्षात आलं पेट्रोल नाही आहे. मग वहिनीला तिथं चक्कीजवळ उभं केलेलं आहे. मी आली पेट्रोल भरायला बघा. तर चला फ्रेंड्स, अरे बा आम्ही वहिनीसाठी गेलो, घ्यायला आलो होतो मोबाईल, पण आम्हाला काही मोबाईल भेटला नाही. म्हणजे जो पाहिजे तो सध्या अवेलेबल नाही आहे. मग त्याच्यामुळे त्या दादांनी एक आयडिया काय लढवली. ते बोलले की तुमचं सिम पाच दहा मिनिटासाठी बंद करा, वहिनीचं सिम टाकून चालू करा. धन्यवाद धन्यवाद मंडळ, आभारी आहे तुमचे.
मंडळ तुमचा आभार आहे.
बघा असे जर दुकानवाले भेटले ना तर मोबाईल कोणीच विकत घेणार नाही.
आहे.
अशी आयडिया जर तुम्ही दिली तर. त्याचं कारण म्हणजे वहिनीला तो जिओचा मोबाईल पाहिजे ज्याच्यामध्ये यूट्यूब वगैरे दिसलं पाहिजे. तर तो सध्या इथं स्टॉक अवेलेबल नाही आहे, तो तीन दिवसाने येणार आहे. म्हणून मग ते बोलले तुम्हाला फक्त ओ टी पीसाठीच काम आहे, मग तुम्ही सिम थोड्या वेळ याच्यात टाका, मग त्यांचं सिम त्यांना परत द्या, तीन दिवसानंतर आम्ही तुम्हाला मोबाईल देतो. असं आहे बरं, नाही तर वेगळा अर्थ काढसा.
हा.
येत जा अकोटातले लोक इथं लय मस्त म्हणजे इथं व्हिडिओ छान म्हणतात बरं, म्हणून मी वरच्यावर येत असतो. चला मग. तर वहिनीसाठी मोबाईल आणायला गेलो, परंतु वहिनी जास्त महागीचा मोबाईल यूज नाही करत, कारण त्यांचे मुलं ना मोबाईल यूज करतात आणि पाण्यात फेकतात, काही करतात. एक चांगला जिओचा जो मोबाईल होता त्यांच्याकडे बटनाचा, आणि त्यांची इच्छा तोच आहे. मी त्यांना बोलली होती की अँड्रॉइड मोबाईल घ्या लागेल तर माझ्या अकाउंटवर घ्या, पण त्या बोलल्या नको मला प आणि कसं आहे त्यांना शेतात जावं लागते त्यांच्यामुळे, आणि त्यांना माझा भाऊ ड्रिंक वगैरे करतो त्याच्यामुळे त्यांना माहिती आहे की मोठा मोबाईल घेतला तर त्या तोच यूज करणार, हिला करू देणार नाही. त्याच्यामुळे त्यांचं असं म्हणणं होतं मला जिओचाच मोबाईल पाहिजे. तर आम्ही त्या शॉपवर गेलो ना, तिथं जिओचा मोबाईल अवेलेबल नव्हता. मग ते दादा बोलले मी तुम्हाला उद्या किंवा परवा जिओचा मोबाईल अवेलेबल करून देतो. मग वहिनी बोलले की मला हा नको, मला तोच पाहिजे. तर फायनली वहिनीचं जे सिम होतं ना मी माझ्या मोबाईलमध्ये टाकलं आणि त्यांचं काम करून दिलं.
वहिनीची पावती बनवायला टाकली आणि दळणाला गेली. तर दळणाला वेळ होता. मग म्हटलं इथं उभं राहायला परवडत नाही, कारण ते काका म्हणत होते अर्धा तास लागणार. म्हटलं इथं अर्धा तास लागल्यापेक्षा आपण घरी जाऊया. तर घरी आणली. इथं मी मस्तपैकी भाकरी बनवलेल्या आहेत कळण्याचे, तुम्ही बघू शकता. हे आहे कळण्याच्या भाकरी. त्याच्यानंतर इथं बनवलेला आहे हिरवा ठेचा. हे बघा, हा बनवलेला आहे मस्तपैकी हिरवा ठेचा बनवलेला आहे. अरे भाजी
वाढलं एक काम अजून, आधीच काम कमी आहे का अजून एक काम वाढून राहिलं. तर ही केलेली आहे मस्तपैकी भाजी.
तर मी केली होती मस्त शेंगदाण्याची आमटी आणि हिरवा ठेचा केला होता, कळण्याच्या भाकरी केल्या होत्या आणि दळण अजून चक्कीवरच आहे. नवरोबाचं लय टेन्शन माझीवाले, येतीन एवढ्या उशिरा येतीन, जेवण स्वयंपाक करून ठेवा. तर आता स्वयंपाक करून ठेवलेला आहे. स्वराज आईजवळ झोपलेला आहे, कारण मी वादनाला गेली होती, तो झोपी आला तो झोपला. आज बिचाऱ्याने जेवणही नाही केलं. आता सकाळी उठल्याबरोबर जेवण द्यावं लागेल त्याला. आणि हे बघा, सकाळला काही हात लागलेला नाही आहे. कढई बा किती खराब झाली, जळली होती सकाळी. आता बघते तिकडून आल्यावर भांडी वगैरे घासते. अगोदर मी दळण घेऊन येते. चला चला, तर आता पा दहा वाजले, मी दळण घेऊन आली ना आत्ता गणेशजी घरी आले. पडते का माणूस माया काही कामात? भाजीपाला तू आण, दळण तू आण, सगळं तू आण.
चाकू दे बरं.
चाकू नाही आपल्या घरी, माहित नाही का तुम्हाला काय आहे याच्यात?
चाकू दे, दाखव.
हे दळण आणलं मी बघा आता. ठीक आहे, हा स्वयंपाक येऊन आला माझ्या जीवात. गणेशजी स्वयंपाक करावं नाही वाटून आला मला आता.
कर मग खिचडी, कर मग खिचडी.
हां, खिचडी नाही करा वाटून आली मला, काहीच करा वाटून आलं नाही.
एखादा कट्टा आहे का आपल्या घरी हो?
तर मी ना गेली आणि स्वयंपाक वगैरे करून घेतला, ते बरं झालं, कारण पीठ गिरणीमध्ये भरपूर गर्दी होती. तर फायनली मग मी स्वयंपाक केला आणि गिरणीमध्ये दळण आणायला गेले आणि दळण आण घेऊन आली तर बघितलं तर गणेशजी पण आलेले होते. तर मग त्यांनी ना शॉपसाठी बिस्किट पुडे, कुरकुरे वगैरे जे संपलेलं होतं ते आणलं होतं. मग त्यांनी ते पॅक करून ठेवलं आणि नंतर आम्ही जेवण केलं. स्वराज स्वराज झोपलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर इथं हिरवा ठेचा, कळण्याची भाकर आणि आमटी आम्ही जेवण करत आहे. तुम्ही पण या जेवण करायला. तर दोन दिवसापासून मी डोकं वॉश केलं, माझं केससुद्धा विंचरणं होत नाही. आणि फायनली आता सकाळपासून जे भांडे पडलेले होते त्या भांड्यांना माझा हात लागला आणि ते भांडे घासले, बेसिंग घालली घासली, काटकस काय म्हणतो आपण गॅस कट्टा साफ केला. कारण इथं जर खरकटं असेल तर मला स्वप्नातसुद्धा ते किचनच दिसते. आणि हे दळण जे गरम आहे तर मी थोडंसं ते मोकळं करून ठेवलं. आणि हे जे मी महादेवाची पूजा म्हणजे सोमवारची पूजा केली होती तर त्याचे ते दिवे वगैरे होते ना ते घासून वगैरे ठेवून दिलेले आहे. हा ब्लॉग कसा वाटला?
तर आता आपण झोपूया. Good night. तर असा होता आजचा ब्लॉग. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.